नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुळशीची पानं आणि केतकीचं फूल महादेवाला वर्ज्य, जाणून घ्या यामागील पौराणिक कथा नक्की काय आहे. चला तर मग पाहूया यामागची पौराणिक कथा. तुम्हाला माहिती आहे का की महादेवाला तुळशीची पानं आणि केतकीची फुलं वर्ज्य मानली जातात? महाशिवरात्रीचा सण दोन हजार पंचवीस अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. शिवभक्त भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे त्यांची पूजा करतात. अनेक भाविक साप्ताहिक सोमवारी उपवासही ठेवतात. सर्व देवी देवतांमध्ये भगवान शिव हे एकमेव असे देव आहेत जे भक्तांच्या भक्तीने, पूजा अर्चनेने लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवला आदी अनंत मानलं जातं. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भांग, धतुरा, बेलपत्र आणि आक सारख्या वस्तू अर्पित केल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की महादेवाला तुळशीचं पान आणि केतकीची फुलं वर्ज्य मानली जातात? चला यामागील कारणं जाणून घेऊया. महादेवांना केतकीचे फूल का चढवले जात नाही? पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू आणि ब्रह्माजी यांच्यात वाद झाला की कोण मोठा आणि कोण लहान. दोन्ही देवता याचा निर्णय घेण्यासाठी भगवान शिवकडे गेले. भगवान शिवने एक शिवलिंग प्रकट करत सांगितलं की जो त्यांच्या आधी आणि अंत शोधून काढेल तोच सर्वात मोठा असेल. यानंतर भगवान विष्णू वरपर्यंत गेले, पण या शिवलिंगची सुरुवात नेमकी कुठून झाली याचा शोध ते नाही घेऊ शकले. तर ब्रह्माजी खालच्या बाजूने गेले, पण त्यांनाही या शिवलिंगचा शेवट सापड सापडला नाही. खाली जाताना त्यांची नजर एका केतकीच्या फुलांवर पडली जे त्यांच्यासोबत जात होते. ब्रह्माजींनी केतकीच्या फुलाला खोटं बोलण्यासाठी तयार केलं. त्यांनी भगवान शंकरजींना सांगितलं की त्यांनी या शिवलिंगाच्या शेवटचा शोध लावला आहे आणि त्यासाठी केतकी पुष्पाकडून गवाही दिली. मात्र भगवान शंकरजींनी ब्रह्माजींचं खोटं पकडलं. त्यांनी त्याचवेळी खोटं बोलणाऱ्या ब्रह्माजींचं शिर कापलं आणि केतकीच्या फुलाला आपल्या पूजेतून वंचित केले. त्यामुळे त्यामुळे महादेवाला केतकीचे फूल अर्पण केले जात नाहीत. महादेवांना तुळस का चढवली जात नाही यामागील देखील पौराणिक कथा आहे. तर या पौराणिक कथेनुसार तुळशीचं नाव वृंदा होतं आणि ती जालंधर नावाच्या राक्षसची पत्नी होती. तो आपल्या पत्नीचा छळ करायचा. भगवान शिवने विष्णूजींना जालंधरला धडा शिकवण्यास सांगितलं. तेव्हा भगवान विष्णूजींनी कपट करत वृंदाचा पतिव्रता धर्म भंग केला. जेव्हा वृंदाला याची माहिती मिळाली तेव्हा तिने तेव्हा तिने भगवान विष्णूंना श्राप दिला की तुम्ही दगडाचे होऊन जाल.
तेव्हा भगवान विष्णूजींनी तिला सांगितलं की मी तुझी जालंधरपासून रक्षा करत होतो. त्यानंतर विष्णूजींनी तिला श्राप दिला की वृंदा लाकूड बनेल. त्यानंतर वृंदा तुळशीचं रोपटं बनली. तुळशीचा संबंध भगवान विष्णूसोबत आहे, म्हणून शंकराला तुळस वर्ज्य आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं तुळशीचे पान आणि केतकीचे फूल महादेवाला वर्ज्य का आहे यामागील आपण पौराणिक कथा पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.